शिवसेनेचे डहाणू समन्वयक Ashok Dhodi हे गेले 10 दिवसापासून गायब झाले आहेत. त्यामुळे पालघरमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. या प्रकरणातील आता 4 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भातली अधिक माहिती Palghar पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे.
Ashok Dhodi प्रकरणामध्ये 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी जी माहिती उघडकीस आणलेली आहे त्याच्या आधारावर आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारावर पुढील तपास सध्या सुरू आहे. आमचे स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांचे 8 पथकं सध्या कार्यरत आहेत आणि साधारणतः संध्याकाळपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा छडा लागेल अशी परिस्थिती आहे.
तो चौकीमधून पळून गेला तर त्याला शोधायला पाहिजे पोलिसांना.
20-20, 30 लाखाच्या गाड्या का?
20-20, 30 लाखाच्या गाड्या त्याच्याजवळ आहे. 3-4 गाड्या आहे, टेम्पो आहे वाटतं न 2 गाड्या मासी पाडायला त्याच्या सासरवाडीला आहे. ते पोलिसांना जप्त करायला पाहिजे न. तो हजर नाही होत असेल तर त्यांना त्याची बायकोला चौकशीला बोलावायला पाहिजे, नाही तर बायकोला अटक करा, तेव्हा ते होणार, नाही तर असा येणार नाही हा व्यक्ती. न मला पूर्ण हे विश्वास आहे काय तोच व्यक्ती आहे, नाही त्याच्यासोबत मित्र असेल, ते मला एवढं माहित नाही, पण एकटा माणूस हा करू शकत नाही, एवढा हा लबाड माणूस आहे.
आता पोलीस.